अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की स्वामींनी मला कुठल्या श्रेणीमध्ये ठेवलेलं आहे. तर आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की नाही का, स्वामी मला खूप म्हणजे त्रास होतो किंवा माझे सगळे स्वप्न पूर्ण होत नाही आहेत आणि जे दु दुसऱ्याला त्रास देतात त्यांचे सगळे स्वप्न वगैरे पूर्ण होतात, तर असं का? तर स्वामींनी ना तुम्हाला किंवा आपल्याला सगळ्यांना दुःख सहन करण्याच्या श्रेणीमध्ये ठेवले, दुःख देणाऱ्याच्या श्रेणीमध्ये नाही ठेवलेलं. काही लोक दुसऱ्याला त्रास देऊन दुःख देऊन खुश आहेत, तर आपण त्यांनी दिलेला त्रास किंवा दुःख सहन करून आपण समाधानी आहेत का बरं असं असेल का? तर स्वामींना माहिती आहे माझा भक्त कुणाला त्रास देऊ शकत नाही आणि ज्यांना खरंच काही समजत नाही ते फक्त इतरांना त्रास देण्यामध्ये सुख समाधान शोधतात. आणि आपण बघा, आपण ते सहन करून पण आपण कुठंतरी समाधानी असतो. आपल्या प्रत्येक विचारामध्ये फक्त स्वामींचं नामस्मरण असतं किंवा स्वामींबद्दल कृतज्ञता असते, स्वामींनी माझ्यासाठी खूप केलं ही भावना असते. आणि जरी आपल्याला त्रास होत असेल तरी आपल्याला ते सहन करण्याची सहनशीलता असते. हे काय आपली नाही, हे आपल्याला स्वामींनी केलेलं आपल्यावरती प्रभाव आहे किंवा त्यांचं आपल्यावर असलेलं प्रेम आहे. बघा ना, आपण म्हणतो नाही का शुद्ध आंघोळ वगैरे करा, मग देवांची पूजा करा किंवा नामस्मरण करा, शुचिर्भूत व्हा, स्वच्छ स्वच्छ व्हा, घर स्वच्छ करा, हे करा ते करा, हे सगळं आपण करतो. पण आपण कधी विचार केला की आपलं पण मनाची स्वच्छता महत्त्वाची आहे. मग ती मनाची स्वच्छता कधी होते माहिती आहे का? तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा आपल्या मनातले जे वाईट विचार असतात, वाईट विषयांवर आपल्या डोक्यामध्ये चाललेले विचार असतात ते ना कमी व्हायला सुरुवात होते. जर आंघोळ करून आणि हे करून स्वच्छता करून किंवा हे करून जर म्हणजे नाही का तुम्ही स्वतः छान राहून जर देव तुम्हाला पावत असता तर आपण किती जणांनी किती वेळा हे केलं असतं, तेच केलं असतं ना. तसं नाही, आपलं मन स्वच्छ पाहिजे. भलं मग तुम्ही काहीही करा, तुमचं मन निर्मळ असणं, स्वामींच्या चरणावरती तुमचं मन लागणं हे खूप महत्त्वाचं आहे. बाकीच्या विषय वस्तू ह्या भानगडीमध्ये पर पडूच नका, फक्त स्वामींच्या नामस्मरणामध्ये पडा. ते आपोआप तुम्हाला पैलतीराव नेऊन पोचवतात. तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमी पडत नाही, ते आपोआप मार्ग काढतात. आणि तुमचे जे शंखाच शंका निर्माण होतात ना मनामध्ये, त्याचं समाधानसुद्धा तुमचं तुम्हाला भेटते, तुम्हाला दुसऱ्यांकडे विचारावं लागत नाही. जरी तुम्हाला त्रास होत असेल ना तरी तो सहन करण्याची ताकद स्वामी देतात.
स्वामींच्या नामस्मरणातच खूप ताकद आहे. कुठल्याही देवांच्या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. फक्त आपल्याला त्यांच्याशी एकरूप होता आलं पाहिजे, त्यांच्यावरती प्रेम करता आलं पाहिजे. आपण जर वेळेस त्यांच्याकडं मागतो किंवा हे पाहिजे ते पाहिजे म्हणतो, आपण कधी म्हणतो का स्वामी मला खूप दिले तुम्ही, त्याच्यासाठी खरंच धन्यवाद, एवढं शरीर चांगलं दिलं, हातपाय चांगले दिले आहेत, मी सगळं करू शकतो, तुम्ही फक्त माझ्याबरोबर राहा, असं आपण प्रेमाने त्यांना बोललं पाहिजे. त्यांच्याशी गप्पा मारायचे मित्र म्हणून. स्वामींपेक्षा ना चांगला मित्र ह्या जगात दुसरा होऊच शकत नाही. जसा अर्जुनाचा मित्र कृष्ण होता, तो सारथी होता, सगळं होतं, तसं आपल्या मानवी जीवनामध्ये आपले गुरु म्हणजेच आपले मित्र आहेत श्री स्वामी समर्थ. तर माझे थोडेसे व्हिडिओ वेगळे असतात किंवा मी नाही का फक्त नामस्मरणावरती भर देते, का तर बाकीच्या विषयवस्तूमध्ये तुम्ही गुंतवून राहू नका. त्याच्यामध्ये गुंतून राहिलं ना तुमचं जे महत्त्वाचं तुम्हाला जे प्राप्त करायचं आहे ते बाजूला राहतं आणि तुम्ही नाही त्या गोष्टीच्या पाठीमागं पडता. हे तोडगे कर, ते तोडगे कर, तोडगे करून कधी काही होत नाही आयुष्यामध्ये. हे फक्त आपल्याला फसवायची कामं चालू आहेत. त्यामुळे आपण डोळसपणे भक्ती करा, सगळ्यांचं ऐका, कुणाला नावं नका ठेवू, पण तुमच्या बुद्धीला काय पटते किंवा मी सांगितलेलं तुम्हाला पटते का? बाकीच्या काही देवाला ना अक्षरशः तुम्ही गुळ खोबरं जरी ठेवलं ना तरी ते पण प्रिय आहे. तुम्ही हेच आणा तेच आणा, आता सध्या हे खूप चालू आहे, हे तोडगा करा ते तोडगा करा, काही तोडगी करू नका, फक्त स्वामींचं नामस्मरण करा. बघा तुमचे सगळे प्रश्न हळूहळू मिटतील, तुम्हाला एक समाधान भेटेल, कुठेतरी आनंद भेटेल आणि तो खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं स्वामींच्या नामस्मरणात राहा. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.